गरिबीतील गरीब व्यक्तीला आरोग्याची मोफत सुविधा देण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केनी यांनी पुढाकार घेतलाय. आरोग्य आपल्या दारी या योजनेतून फिरत्या दवाखान्याची योजना गणपतीच्या शुभ मुहूर्तावर कुर्डूस मतदारसंघात सुरू करण्यात आली. या सुविधासाठी साधारण शंभर आरोग्य चाचण्या मोफत करून दिल्या जाणार आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली केनी यांनी जिल्हा परिषदेच्या कुर्डूस मतदारसंघात ही सुविधा सुरू केली. या मतदारसंघातील नऊ ग्रामपंचायतमधील साधारण अडीचशे गावांमधील प्रत्येक नागरिकांचं आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प राजा केनी यांनी केलाय. वयोवृद्ध अपंग व्यक्तींना शहरातील रुग्णालयामध्ये जाऊन या तपासण्या करता येत नाही, त्याच्या तपासण्या आपल्या गावातच मोफत केल्या जात असल्याने येथील अनेक वयोवृद्ध नागरिकांनी शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केनी यांचे आणि कुर्टूस मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्त्याचे कौतुक केले. तर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांची आरोग्य तपासणी होईपर्यंत ही मोहीम सुरू राहील असं राजाभाई केनी यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी पंचायत समिती अंतर्गत असलेल्या टाकला ग्रामपंचायतमध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी पांदण रस्त्याच्या कामात अनियमितता झाली. या कारणावरून भ्रष्टाचारात दोषी असलेल्या तीन तांत्रिक पॅनल अधिकाऱ्यांना सेवामुक्त करण्यात आले. परंतु या प्रकरणामध्ये संगनमताने केलेल्या भ्रष्टाचारात दोषी असलेल्या मोहाडी पंचायत समिती येथील गट विकास अधिकाऱ्यांची सेवा एकतीस ऑगस्टला समाप्त करण्यात आली असून या प्रकरणात या अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यात आले असा आरोप होत असूनही संगनमताने भ्रष्टाचार करून रक्कम हडप करणाऱ्या तसेच भ्रष्टाचारात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून अपहार केलेली वीस लाख चोवीस हजार सातशे बत्तीस रुपये इतकी रक्कम वसूल करून शासकीय खजिन्यात जमा करण्यात यावी अशी मागणी भीम आर्मी संघटनेचे भंडारा जिल्ह्याचे सचिव संजय वासनिक यांनी केली. या प्रकरणामुळे भंडारा जिल्ह्यात अनेक चर्चांना उधाण आले असून संपूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र रोजगार हमीच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
आणि दिलेले दिलेल्या आदेशाप्रमाणे जो भ्रष्टाचार झाला त्याच्यावर म्हणजे भ्रष्टाचाराची वसुली अजूनपर्यंत झालेली नाही आणि कारवाईसुद्धा झालेली नाही, तर तुमची काय मागणी असेल सविस्तर सर?
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. माझे नाव संजय वासनिक, जिल्हा महासचिव, भीम आर्मी भंडारा. अकरा सात दोन हजार पंचवीस माननीय जिल्हाधिकारी साहेब संजयजी कोलते यांच्या आदेशानुसार अपार झालेली रक्कम टी पी ओ युवराजी बारई यांच्याकडून वीस लाख चोवीस हजार सातशे बत्तीस रुपये वसूल करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. तसेच त्यांच्यावर त्याच लिप्त असणाऱ्यावर फौजदारी गुन्हे नोंद करण्याचे आदेशसुद्धा नमूद आहेत. अजूनपर्यंत ती कारवाईसुद्धा बाकी आहे. माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी मिनीत साळवे साहेबांनी आतापर्यंत बाकीच्यावर कारवाई केलेली नाही. त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे एवढी माझी मागणी आहे. आणि नवीन जे जिल्हाधिकारी साहेब आलेले आहेत सावंतकुमार यांनीसुद्धा दखल प्र घेऊनसुद्धा त्यांनी त्यांच्यावर करण्यात आलेली जी रक अफार केलेली रक्कम आहे तात्काळ वसूल करण्याचे आदेश द्यावे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे नोंद करण्याचे सुद्धा आदेश द्यावे. तसेच माननीय खंडविकास अधिकारी दिनेश हरिणखेडे हे ऑगस्ट महिन्यामध्ये सेवा सेवानिवृत्त होत आहेत. त्याआधी त्यांच्यावर प्रभावाने निलंबनाची आणि कठोर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा निर्गमित करण्यात यावे अशी माझी विनंती जिल्हाधिकारी साहेबांना आहे. जर त्यांनी असं केलं नाही आणि तर आम्हाला रस्त्यावर उतरून न्यायदान आणि आंदोलन करावे लागेल. आम्ही भीम आर्मी जिल्हा भंडाराच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलने करू. या राज्यातच नाही तर देशातच हा मा हा प्रकरण आहे मनरेगाचा, ह्या देशातच देश पातळीवर नेऊन याला गाजवण्यात येऊ याची सुद्धा प्रशासनाने दखल घ्यावी हीच विनंती.
वीस हजार.
अमरावती जिल्ह्यातील वायगाव येथे शेकडो वर्षाचा इतिहास तसेच प्राचीन आणि श्रद्धेचे केंद्रस्थान असलेले श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे. लोकमान्यतेनुसार या मंदिराचा उल्लेख महाभारतात सापडतो. एवढेच नव्हे तर गणपतीची ही मूर्ती तब्बल सहा शतके जमिनीत गाडून ठेवण्यात आली होती आणि त्यानंतर ती पुन्हा प्रगट झाली अशी मान्यता आहे. दरवर्षी माघी गणेश उत्सव आणि इतर उत्सवाच्या निमित्ताने हजारो भाविक भक्त दर्शनाला येतात. तर या बाप्पाच्या दर्शनाने म-, सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी ख्याती असून नवसाला पावणारा गणपती म्हणूनही या गणपतीची ख्याती आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
सर्वत्र महाराष्ट्रात गणपती बाप्पाचे आगमन घरोघरी झालेले आहे आणि आपापल्या घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये सुख करता दुःख करता हीच आवाज येत आहे आणि भावनिक भाविक भक्तांसाठी ही एक पर्वणी आहे आणि भाविक भक्त नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनासाठी जातात आणि असंच एक पर्यटन आणि ऐतिहासिक मंदिर म्हणजे माझ्या मागे जे आपण बघताय हे सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे. हे पुरातन असा इतिहास जपलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचा जर इतिहास आपण बघितला तर महाभारतकालीन कालखंडामध्ये या मंदिराची स्थापना झाली आणि असं सांगण्यात येते, अशी आख्यायिका आहे की येथीलच पांडवांनी येथे दर्शन घेऊन आपला चौदा वर्षाचा वनवास याच मंदिराचं दर्शन घेऊन संपवल्याची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे सिद्धिविनायक मंदिर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच ठिकाणी बघितलं जातं, ते म्हणजे अमरावती येथून पहिलं मंदिर म्हणजे अमरावती येथून वायगाव हे दहा किलोमीटर अंतरावर, दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं हे वायगाव हे सिद्धिविनायक मंदिर महाराष्ट्रात एकमेव आणि मुंबईत दुसरं असे दोन सिद्धिविनायक मंदिर या आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर महाभारतकालीन आहे. मी Nitin Patil Mule, news Marathi twenty four by seven, Amravati.
हमारा एक ग्रुप है, हम पच्चीस सालों से मंदिर में आ रहे हैं और यहाँ का जो सिद्ध विनायक मंदिर है, यहाँ से हमारे जो भी मांगा हमने कुछ कुछ मुरादें पूरी हुई है। और
कुछ कुछ के लिए अभी फिर बापा के पास आ रहे हैं.
हाँ, बापा के पास आ रहे हैं. पच्चीस सालों से हम इस मंदिर में आ रहे हैं दर्शन के लिए.
गणपती बाप्पा.
गणपति बाप्पा मोरया.
श्री सिद्धिविनायक गणपती संस्थान, श्री क्षेत्र वायगाव, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील महाभारतकालीन ही श्री गणेशाची मूर्ती या ठिकाणी स्वयंभूरित्या इंगोले परिवाराच्या वाडारूपी मंदिरामध्ये हिला स्थापन केलं आणि त्यानंतर भाविक भक्तांच्या नवसाला पावणारा हा श्री सिद्धिविनायक हा आविर्भाव आणि हा समाज समाजाची भावना लक्षात घेता श्री सिद्ध इंगोले कुटुंबियांनी श्री सिद्धिविनायक गणपती संस्थांची स्थापना करून या संस्थांचे अध्यक्ष माननीय श्री विलास तुकारामजी इंगोले यांच्या पुढाकाराने व संपूर्ण इंगोले कुटुंबियांच्या वतीने हे वाडारूपी मंदिर समाजातील सर्व भाविक भक्तांकरिता मंदिर स्वरूपात निर्माण करून भाविक भक्तांकरिता खुलं केलेलं आहे. आणि या म समाजाकडून येणाऱ्या पैशाच्या भरवशावर समाजासाठी आणि भाविक भक्तांच्या सोयीसुविधाकरिता श्री सिद्धिविनायक गणपती संस्थान व समस्त इंगोले परिवार व समस्त विश्वस्त आणि गावकरी मंडळी या संस्थांच्या माध्यमातून भाविक भक्तांच्या सोयीसुविधा करण्याकरिता तत्पर आहे आणि पुढेही भविष्यात श्री सिद्धिविनायक गणपती संस्थान या भाविक भक्तांच्या सोयीसाठी तत्पर राहील असं या मी असं या प्रसंगी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
या मंदिराच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम कोणते कोणते राबवले जातात?
या मंदिराच्या माध्यमातून शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचं काम असो की तुळण प्रादुर्भाव नियंत्रणाकरिता कृषी मार्गदर्शकांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करणे असो, आरोग्य तपासणी अंतर्गत रक्तदान शिबिर असो की संपूर्ण आरोग्य तपासणी असो, आणि या गावातील समाजशील आणि कृतिशील शेतकऱ्याला शेतकरी पुरस्कार देण्याचं काम श्री सिद्धिविनायक गणपती संस्थानच्या वतीने होते. आणि पुढेही भविष्यात जशी जशी आर्थिक स्थिती या मैदा मंदिराची संपन्न होईल त्या दृष्टीने मोठे मोठे सामाजिक उपक्रम आम्ही राबवण्याचा संकल्प करतो.
नांदेड जिल्ह्यातील देंगलूर तालुक्यात गेल्या सात ते आठ दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे या विभागातील शेतकऱ्यांच्या हाताशी आलेली पिके उद्ध्वस्त झालीत. याचप्रमाणे निजामसागर, लिंबोटी आणि लेंडी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे झालेल्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीकाठी असलेल्या गावांमध्ये पाणी शिरले आणि पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेतातील पिकाची, घरातल्या वस्तूंची आणि सार्वजनिक मालमत्तेची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आणि विभागातील नागरिक चिंताग्रस्त झाले असून शासनाने लवकरात लवकर या नुकसानाची भरपाई करून द्यावी अशी मागणी इथले नागरिक आणि विभागातील नागरिक करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. नाशिकमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारं प्रकरण समोर आलंय. शहरातील जॉगर्स पार्क समोर संशयास्पद अवस्थेत जिलेटिनच्या कांड्या सापडल्या. याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बॉम्ब शोधक पथकालाही पाचारण करण्यात आलं. तपासणी दरम्यान या कांड्या एक्सपायर झाल्याचं समोर आलंय. तरी देखील पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. तर या घटनेमुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी.
आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एस टीम बोलून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेला आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत.
अशा पद्धतीनं हे जे पदार्थ सापडले ते धोकादायक.
आता बी डी एसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते, परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत. सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.
उमरखेड तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अवघ्या एक ते दीड तासामध्ये तालुक्यातल्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने मध्यरात्रीपासूनच शेंबाळ पिंपरी ते उमरखेड हा रस्ता बंद करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. उमरखेड तालुक्यातील महागाव येथे मराठा समाज बांधवांनी आज सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी त्यांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा केल्या. आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा हक्क आपल्यालाच मिळाला पाहिजे यासाठी महागाव तालुक्यातील सकल मराठा बांधव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे वृत्तांकन करताना महिला पत्रकारांना सतत छळ आणि गैरवर्तनाचा सामना करावा लागतोय. मुंबई प्रेस क्लब आणि मुंबई क्राईम रिपोर्टर्स असोसिएशनने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलाय. या संघटनांनी पाटील यांना जबाबदार घेऊन तातडीने कडक कारवाई करण्याचे आवाहन केले. महिला पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शिस्त, जबाबदारी आणि सन्मानाचं वातावरण निर्माण करण्याची मागणी करण्यात आली. विधान परिषद सदस्य चित्रा वाघ यांनी या प्रकरणावर कठोर शब्दात टीका करत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका सलग चौथ्या दिवशी रेल्वे प्रवाशांना बसलाय. मुंबई उच्च न्यायालयाने आंदोलकांना शांततापूर्ण आंदोलनाची परवानगी दिली असताना रेल्वे परिसरात गोंधळ उडालाय. सी एस एम टी स्थानकावर आंदोलकांनी रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे सार्वजनिक वाहतूक विस्कळीत झाल्याने मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनात अडचणी निर्माण झाल्यात. तर करदात्या नागरिकांना नाहक त्रास देणे अयोग्य असल्याच्या भावना काही प्रवाशातून व्यक्त होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे आझाद मैदानात आमरण उपोषणासाठी बसलेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून वसमतचे माजी नगरसेवक आणि मातंग एकता आंदोलनाचे मराठा अध्यक्ष रविकिरण वाघमारे हे देखील एकोणतीस ऑगस्टपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा म्हणून वसमतचे डॉक्टर असोसिएशनने आज एक सप्टेंबर रोजी वसमतच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदनही दिले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
उपोषणाला जे मुंबईला चालवलं आहे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याला पाठिंबा म्हणून आपले वसमतचे रविभाऊ, माजी नगरसेवक रविभाऊ वाघमारे यांनी आमरण उपोषण वसमत तहसील ऑफिस समोर चालू केले. तर त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मराठा डॉक्टर्स असोसिएशन वसमत यांच्यातर्फे आज आम्ही येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे मराठा उप आरक्षणासाठी मुंबईला उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ रविभाऊ वाघमारे हे पण त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आमरण उपोषणासाठी वसमत तहसील कार्यालयासमोर बसलेले आहेत. तर त्यांना जाहीर समर्थन म्हणून मराठा मेडिकल असोसिएशनतर्फे आम्ही आज पाठिंबा देत आहोत.
कोणाचं राहिलं सह्या करा या चला, सह्या कोण कोण राहिले?
दिंडोरी तालुक्यातील वणी गावात महालक्ष्मी पूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. गणेश उत्सवासोबतच महालक्ष्मी पूजनाची परंपरा या गावात मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. वणीतील जगदंबा मातेचे पुजारी सुधीर दवंगे यांच्या घरी महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली, तर दुसरी महालक्ष्मी डॉक्टर चंडोले यांच्या घरी विराजमान झाली आहे. गणेश स्थापना झाल्यापासून अष्टमी, नवमी आणि दशमी असे तीन दिवस हा उत्सव साजरा केला जातोय. या काळात संपूर्ण गावातील भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा अनिल धवने. काल अष्टमीच्या दिवशी आमच्या इथे गौरीचं आगमन झालं. आगमनाच्या वेळी त्यांना आम्ही वाजत गाजत घरात घेतलंय आणि त्याच्यानंतर आज त्यांच्यासाठी महानैवेद्य आहे.
महानैवेद्यामध्ये सगळ्या प्रकारच्या मिक्स केलेल्या सोळा भाज्या, वरण भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याबरोबर पुरणाची पोळीचा महत्त्वाचा नैवेद्य आहे. आणि आजचा हा कार्यक्रम दुपारच्या सगळ्यांचे जेवण झाले की सगळ्यांसाठी संध्याकाळी हळदी कुंकू आणि तीर्थप्रसादाचा कार्यक्रम आहे. आणि उद्याला दुपारनंतर त्यांचं विसर्जन केलं जाईल दहा दही भाताचा नैवेद्य दाखवून. ही परंपरा आता माझ्या आजी सासूबाईंपासून चालू आहे. त्यांनी जसं सुरुवातीपासून केलं आहे तसंच आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. याच्यात आम्ही जास्त काही केलेलं नाही आहे. गणपती दहा दिवसाचे गणपती असतात, तर मग गौरी ज्या आहेत त्या तीन दिवसाच्या असतात, सप्तमी, अष्टमी आणि नवमीपर्यंत. त्या दिवशी गौरी आणताना आम्ही त्यांच्यासाठी पहिले तर साड्या घेऊन येतो नवीन घरच्या म्हणून, आणि त्या साड्या त्यांच्या साच्या आहेत त्या साच्यांना साडी नेसवली जाते आणि त्यांचा मुखवटा जो आहे बाहेर रस्त्यापासून आणि एक तुळशीपासून मिरवत आणला जातो. घरामध्ये आणताना जशी एखादी नवीन नवरी आणतो तसं त्यांचं स्वागत केलं जातं. सनई चौघडे लावून औक्षण करून त्यांचं माप ओलांडून आणि मग त्यांचं आम्ही स्वागत करतो.
हा सण नेमका.
लक्ष्मीचं महत्त्व म्हणजे घराघरामध्ये कुणी ना कुणी स्त्री आहे, जी स्त्री त्या घरासाठी काही ना काही करत असते आणि ह्या स्त्रियांचं सुद्धा कुठल्या तरी रूपाने स्वागत केलं पाहिजे, कुठेतरी त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे, याच्यासाठी हा सण सगळीकडे साजरा केला जात असावा.
राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या चिखलात सध्या बॅनर वॉर रंगला आहे. मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या उपक्रमाअंतर्गत काँग्रेसतर्फे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेसाठी लागलेलं बॅनर याला कारणीभूत ठरले आहे. या बॅनरला प्रत्युत्तर देणारे बॅनर विरोधकांनी विशिष्ट शैलीत लावल्याने वाद निर्माण झाला आहे. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सकाळी हे बॅनर पाहता संताप व्यक्त करून त्याची तोडफोड केली. परिणामी प्रकरण फक्त बॅनरबाजीपर्यंत मर्यादित न राहता थेट पोलिसात गेलं असून माजी आमदार आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह चौदा जणांवर गुन्हा दाखल झालेत.
आज सकाळी चिखली शहरामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या. एक, चिखली शहरामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या पाठीमागचा उद्देश एक हास्यास्पद असा त्यांचा एक प्रयत्न या ठिकाणी फसलेला आहे. त्यांनी मी धावतो वोट चोरीसाठी या मथळ्याखाली त्यांनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर या अगोदर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी जी सुतगिरणी बुडवली, ज्या सुतगिरणीच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा लाखो कोटी रुपये त्यांचा अफार त्यांनी या ठिकाणी केला, त्याची पोलखोल करण्याचं काम शेतकरी नेते शैलेशजी गोंदे यांनी केला आणि त्या पद्धतीचे बॅनर त्यांनी चिखली शहरामध्ये परवानगी घेऊन लावले असताना एक हुकुमशाही पद्धतीनं एक रस्त्यावर राडा करण्याचं काम काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्ष व त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. हे अत्यंत अत्यंत निंदनीय बाब आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा उल्लेख करून वारंवार यांनी निवडणुकीमध्ये अपप्रचार केला, संविधानाचा अपप्रचार केला, संविधानाचा वापर केला, परंतु सुद्धा इथल्या या जनतेने त्यांना दाखवून दिलं की संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद हा इथल्या महायुतीच्या उमेदवारासोबत आहेत. त्याच माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार सौ श्वेताताई महाले पाटील या निवडून गेलेल्या आहेत. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर, सत्तांतर झाल्याच्या नंतर सत्ता बसली, विविध वेगवेगळ्या पद्धतीचं चांगलं काम या संपूर्ण देशामध्ये दिल्ली ते गल्लीपर्यंत सुरू असताना आता आपल्याजवळ काहीच नाही म्हणून कुठले तरी उलट सुलट भानगडी बाहेर काढायच्या आणि त्याच्यातून प्रसिद्धी मिळवण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये काँग्रेसचं काम काँग्रेसचं काँग्रेसची टीम या ठिकाणी करत आहे. परंतु मला या ठिकाणी त्यांना सांगणं आहे की जनतेनं कौल हा महायुतीच्या बाजूने दिलेला आहे, तुमच्या बाजू बाजूनं जनतेने या ठिकाणी कौल दिलेला नाही. म्हणून जनतेला काय पटलं हे जनतेनं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण अशा अफवा, अशा चुकीच्या पद्धतीच्या घटना घडवू नये आणि जेणेकरून दोन ठिकाणी वाद निर्माण होतील आणि आपण ज्या पद्धतीने वाद निर्माण करण्याचं काम या शहरामध्ये करतायत, हे शहर अत्यंत चांगल्या सलोख्याचं शहर आहे. या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं गुन्ह्यागोविंदानं लोक राहतात, त्यांना आपण राहू द्या अशीच या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परत या ठिकाणी सांगतो की संविधानाचा आपल्या चुकीच्या कामासाठी आपण वापर करू नये आणि जर याच्यानंतर जर आपण संविधानाचा चुकीच्या पद्धतीने जर वापर जर केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी जनता आपल्याला त्याच्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
मुंबईत आझाद मैदानात सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या कव्हरेज दरम्यान काही महिला पत्रकार आणि कॅमेरामॅन यांच्यासोबत गैरवर्तन झाल्याची गंभीर घटना समोर आली. या पार्श्वभूमीवर ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन संबंधित आंदोलकांचे तात्काळ चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. पत्रकारांसोबत झालेले गैरवर्तन निषेधार्ह असून प्रसार माध्यमाच्या सुरक्षेसाठी शासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली.
मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहात, काय निवेदन आहे आणि काय मागणी केली तुम्ही यामध्ये?
मुळातच मागील तीन दिवसांपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये जे मराठा आरक्षणाचं जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी पत्रकारितेवरती तसेच काही जर्नलिस्ट आहेत त्यांच्यावरती आणि कॅमेरामन यांच्यावरती जे गैरवर्तन केलेलं आहे याच्याबद्दल प्रथमतः आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवत आहोत. तीव्र शब्दांमध्ये त्याची निंदा देखील करत आहोत, कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे जेथे अतिशय महामानव जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या अनेक महामानवांची ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे. आणि अशा या कर्मभूमीवरती, या पवित्र भूमीवरती लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती होणारा आघात हा ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून मुळीच खपवून घेतला जाणार नाही. त्या कारणास्तव त्यामधील जे कोणी दोषी आहेत त्यांचा तपास लावून आदरणीय गृहमंत्री साहेबांनी त्या दोषींवरती कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती म्हणजेच मीडियावरती अशा प्रकारचं कोणतंही गैरवर्तन होणार नाही. आणि हे काळजी घेण्याचं तसंच पत्रकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य हे महाराष्ट्र राज्य शासनाचं आहे, अशी आमची भूमिका आहे.
काल घरोघरी गौराईचं आगमन झालंय आणि आज सर्वत्र गौरीचं पूजन होतंय. कोकणात मात्र गणेशोत्सवात आजचा दिवस महत्त्वाचा असतो. गणेशोत्सवापूर्वी श्रावण महिन्यापासूनच अनेक जण मांसाहार सोडतात. मग हा उपवास गणेशोत्सवापर्यंत कायम राहतो. घराघरात गौरीचं आगमन झालं की या माहेरवाशिणीला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा किंवा गोडधोड नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. माहेरवाशीण असलेल्या गौरीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणेश उत्सवासाठी गावात दाखल झालेले चाकरमानी आणि गावकरी हा तिखटा सण जल्लोषात साजरा करतात. तर आज गावागावातील घराघरात अगदी पहाटेपर्यंत गौरीसमोर जिम्मा फुगडीचाही खेळ रंगतोय.
कशा पद्धतीचा उत्सव साजरा केला जातोय? आज नेमकं काय दाखवलं गौराई?
आज चार ते पाच दिवस गणेशोत्सव हा उत्सव चालू आहे. या गणपतीच्या उत्सवामध्ये कालच गौराईचं आगमन झालेलं आहे आणि काल गौराईला शुद्ध शाकाहारीचा नैवेद्य दाखवला होता. पण आज वंश परंपरेनुसार गौराईला हा आम्ही नेहमीप्रमाणे मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो, कारण गौराई ही महाकालीचा अवतार आहे, त्यामुळे तिला मांसाहारीचा आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि उद्या दुपारीनंतर गणेशोत्सवाचं या ठिकाणी सांगता होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. हा कोण आम्ही उत्सव साजरा करणार आहोत.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.